होळी आहे, म्हणून सर्वप्रथम मी सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे योगायोगानं आज तेरा तारीख आहे. जसं लोकांचं चढत असतं आकड्याचं, तारखांचं, खास करून पॉलिटिकल लोकांचं, म्हणून आज मला सुद्धा एक तेरा आकड्याची एक मजा सांगायची वाटते, एक गंमत सांगायची वाटते. आज तेरा तारीख आहे, आज होळी आहे, आज तेरा तारीख आहे. आज आम्ही प्रथम एज्युकेशन फाउंडेशन मधून निरोप घेत आहोत आणि तेरा तारखेला माझा जन्म झालेला आहे. आणि तेरा तारखेला त्या आचार्य अत्रेचा जन्मच काय, मृत्यू सुद्धा तेरा तारखेला झालेला आहे. आणि आज मी तिसऱ्यांदा तुमच्या समोर या व्यासपीठावर आलोय. त्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं लग्न सुद्धा तेरा तारखेला झालं. आणि ते जे व्यंगचित्र काढायचे त्याने मार्मिक मधून प्रकाशित करायचे, त्या मार्मिकचा जन्म सुद्धा तेरा तारखेचा आहे. आणि इतकंच नव्हे तर पुणे सातारा हायवे रोडला त्या धनकवडीमध्ये उड्डाणपुलाच्या शेजारी शंकर महाराजांचा समाधी मठ आहे. त्या शंकर महाराजांचा लकी आकडा हा तेरा होता. आणि त्यांचे एक वाक्य आहे, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा. सूर्याची.